काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे?
त्याला म्हटलं मी तुम्ही हे
हां बाबा, आई कशी दिसत आहे? आई कशी दिसत आहे?
पुत्रवती भवा पोरगावती.
Yes yes. Hello, good morning, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. आणि आज आहे हरितालिका, आज हरितालिकेची पूजा आहे आणि उद्या बसणार गणपती. तर आमच्याकडे गणपती पण असतो आणि हरतालिकेची पूजा तर असते. तर इथे कोणी नसते, त्याच्यामुळे मग मी इथे काही मांडत नाही. आणि तसंही आम्हाला परत परत म्हणजे येणं जाणं येणं जाणं करावं लागतं, त्याच्यामुळे आताही तसंच आहे म्हणा, कारण शानूची शाळा लागली तेव्हापासून आम्ही येणं जाणंच करत असतो. काहून हसत आहे तुम्ही? आधी ना तिथेच मुक्काम करायची मी, पण आता शानूच्या शाळेमुळे मला थोडंफार येणं थोडं येणं जाणं करावंच लागतं. आणि उद्या आहे तिला सुट्टी, आज ट्युशन आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला वापस यावं लागेल. आणि तसंही गणपती आम्ही देवळीवरून बुक करत असतो, तर गणपती आणायसाठी यावंच लागते. म्हणून मग तिथं हरतालिकेची पूजा वगैरे करू आणि मग वापस जाऊ पुन्हा घरी क्वार्टरमध्ये. आणि आम्हाला आज झालेला आहे बराच वेळ, बराच वेळ झालेला आहे. मी केस धुतले, केससुद्धा नाही विचारले, तशीच निघाली, कारण सगळं करता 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 वेळच होऊन जाते. आणि यां शानूची शाळा होती, त्याच्यामुळे तिचा टिफिन, यांचं जेवण वगैरे सर्व काही तिथूनच करून घेतलं. फक्त तिथे जाऊन तयारी करणे आहे आणि पूजा करणे आहे. आणि आता माहीत नाही घरच्यांचे काय रिॲक्शन राहील तर, कारण मला खूप जास्त वेळ झालेला आहे, फोन येऊन गेला होता. तर चला तर मग आता मी तिथे गेल्यानंतरच तुम्हाला भेटते. आणि तुमचं काही आहे म्हणायची काही इच्छा आहे का? आ काहीतरी बोला. आज मी तुमच्यासाठी उपवास केला. आ तुम्ही नाही केला माझ्यासाठी उपवास?
नाही, उपवास केला ना मी.
केव्हा?
बापा, एक टाइम खाल्लं फक्त.
मग संध्याकाळी,
संध्याकाळची गॅरंटी नाही, भेटत नाही म्हणून.
कारण संध्याकाळी आमचा पण उपवास आहे.
असं भैया मी दात दाखवून
करू लागा ना डेकोरेशन.
मला असं वाटलं की घरी गेल्यानंतर माझ्यावर ओरडतील, पण यांचीच तयारी <laughs> व्हायची होती, कारण मुहूर्त हो आरामात होता, म्हणजे सहा वाजता वगैरे मुहूर्त होता, त्याच्यामुळे.
एवढं आमचं डेकोरेशन झालं फक्त.
महाराज आले. आज आम्ही मेहंदी लावली छानपैकी डोक्याला.
तुम्ही हा
आई कुठे गेली?
आईने पाठवलं गुलाबाची फुलं आणायला.
तू काऊन रडून राहिला?
अरे त्यानं पाहिजे आमची पप्पा काल त्याला म्हटलं गुलाबाची फुलं टाका, त्याने मोजून दोन गुलाबाची फुलं टाकले पन्नास रुपये.
हा तुला माहित आहे ना आमची पूजा आहे म्हणून उपवास आहे आमचे.
म्हणजे फक्त पन्नास रुपये. हे झेंडू आणि हे शेवंतीच
हा काय झालं? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे?
त्यांना म्हटलं मी, तुम्ही हे फुलं कमी टाका आणि शेवण गुलाबाचे फुलं
हां हां
पाय नको पाहिजे तू.
जास्तीचे टाका. तर त्यानं फक्त एक्स्ट्रा हे तुटलेलं फुल टाकून दिलं.
हां.
दोन दिले हे आणि हे टाकून दिलं.
मोदीजी कुठे गेले आपल्या इथचे?
अरे ते आहे फुल.
असं कसं पण
दहा रुपयाचं फुल आहे.
हो.
त्याचाच महत्व आहे ना गुलाबाच्या फुलाचा त्या माळीमध्ये.
दहा रुपयाची एक म्हणेन ते.
अरे यार, आपल्या घरी होते गुलाबाचे फुलं.
आणले का नाही शो म्हणजे घरी ते शो साठी ठेवले.
अरे चिमले होते. कास करावं या पुजारी बाईचं काही समजत नाही.
दहा रुपयाची एक आहे.
जे आहे ते हे गुलाबाचं फुल समजून टाकून द्या.
टाकून हे टाकून अजून दुसऱ्या दोन माळीत का टाकलं?
उद्या येऊन राहिला का इथे?
तर आम्हाला बनवायचा होता तो फुलोरा, जी टोपलीवर अटकवलेली आहे ना त्याला अशा पाच माळी म्हणजे लोंबत्या ठेवायच्या होत्या गौराईवर. तर तो त्याला फुलोरा म्हणत होते. तर तो फुलोरा करायचा होता.
कुठून आणलं रे? कुठून आणलं? असं वावरात. अजून सोबत आणला का?
पटापट आमचे हार वगैरे करून घेतले आणि नंतर मग मी इथे आली तयारी करायसाठी. तर ताईंनी अर्धी तयारी केली होती आणि अर्धी व्हायची होती त्यांची, तर त्या गेल्या पूजेसाठी.
वहिनी.
त्यानंतर मग मी इथे तयारी करायला बसली आणि इथे चालू होतं माझं थोडंफार, जास्त नाही, थोडं म्हणजे एक काय म्हणते सी सी क्रीम लावली, त्याच्यानंतर आयब्रो सेट केल्या आणि लिपस्टिक लावली, आयलायनर लावलं, म्हणजे एवढं सर्व <laughs> लावलंच, थोडंफार काही नाही, भरपूर जे लावायचं आहे ते लावलंच आणि तयारी केली. आणि मस्त संध्याकाळपर्यंत छान मस्त तयारी टिकली माझी, पूर्ण मेकअप जो आहे तो टिकला. आणि इथे आता मी पूजा करायसाठी आली. तर आई मला सांगत होत्या अशी अशी पूजा कर, असं असं कर, तसं तसं कर, आणि तसं तसं मी करत होती. तर त्या तिथे बसलेल्या होत्या. तर आधी ना कसं व्हायचं, नदी ज्यांच्या गावाच्या जवळ नदी असते किंवा आताही नदी असते त्या नदीवर जातात गौराईंना पाण्यातून, म्हणजे असं स्नान केल्यासारखं तसं करतात. आणि त्याच्यानंतर मग तिथेच पिंड वगैरे काढते आणि मग म्हणजे हळदीची पिंड आणि पिंडीची पूजा वगैरे करते, पुन्हा बेलपान हे ते सर्व पूजा करून गौराई घरी आणते आणि छान मस्त डेकोरेशन केलं जाते आणि तिथे छान मस्त गौराईची स्थापना केली जाते. तर आमच्याकडे आता तसं काही नाही आहे. आम्ही ब जे ज्या दिवशी बसते त्या दिवशी तर आम्ही जाऊ शकत नाही नदीवर, पण विसर्जन करते त्या दिवशी जातोच. तर इथे आम्ही घरीच मग पूजा करत असतो. घरी इथे मी पूजा करून घेतली आणि आत गेल्यानंतर जे सोळा प्रकारचे बेलपत्र झालं, म्हणजे अशा वेगवेगळ्या ज्या पत्र्या आहे म्हणजे
गौरी
हं?
झाडांचे पानं, तर ते सोळा प्रकारचे सोळा सोळा तो तोडून आणले आणि ते मग नंतर पिंडीवर वाहायचे. तर तिथे मग सर्वात आधी आईंनी पूजा केली, नंतर मग ताईंनी केली आणि मग शेवट मग मी केली पूजा. तर अशी आमची सिरीज वाईज नेहमीच आम्ही असं करत असतो. तर सिरीज वाईज आमची पूजा चालू होती. तर मी यांचे जे बेलपत्रे आहे आईंनी आदल्या दिवशी तोडून ठेवलेले होते, तर या बेलपत बेलपत्रे आणि आणखी वेगळ्या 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 झाडांच्या जे पानं आहे ते मी या दोघींचे काढून दिले बसल्या बसल्या आणि माझेसुद्धा काढून ठेवले.
बसा तुम्ही. ओ कोण आलं रे, कोण आलं रे?
आणि मग मी सुद्धा नंतर पूजा करून घेतली. आणि शानू आलेली होती, शानू शाळेत गेली होती, त्याच्यामुळे शानवीला आणायसाठी तिचे पप्पा देवळीला गेले होते.
शमूची दीदी आली. अली बापा, अली बापा, शमूची दीदी आली. आण तर शमूची दीदी आली रे, शमूची दीदी आली बापा.
चांगलं वाटतं का ते फिल्टर?
छान वाटतंय,
टाकू स्टोरी? कोणता फोटो चांगला नाही वाटत त्याच्यातला?
सगळेच चांगले वाटत आहे ना.
बोल ना मामा.
दिखत तर नाही.
हो का? घेऊन दे ना रिपोर्ट तिथून. कोण आहे तिथं?
चला शुद्ध होऊन जाते ते पूर्ण त्यांच्या ते सफेद करायला हवं.
तिने सुतानी सुतवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मग सोळा प्रकारचे पानं, धोत्र्याचं फळ आणि वस्त्र घातलेलं आहे.
ए मोबाईल, ए मोबाईल दे, मोबाईल दे, इधर दे.
आणि हा आहे फुलोरा. अशा प्रकारे हा फुलोरा असा अटकावायचा होता आणि त्या ज्या माळी आहे त्या गौराईवर आल्या पाहिजे अशा अशा प्रकारे हा फुलोरा अटकवला जातो. आणि यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. प्रत्येक माळीमध्ये पाच प्रकारच्या माळी होत्या, तर प्रत्येक माळीमध्ये वेगवेगळी फुलं असतात. तर इथे मी आशीर्वाद मागत होती देवाला आणि त्यानंतर इथे ताईंनी कथा वाचली.
साता जन्माचं पातक नाहीत होत. राज्य मिळाल्यास स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकाने जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात, दरिद्र येते, पुत्रशोक होते. काही ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाब्राह्मणाने द्वारी गाय गायचे गोटी पिंपळाचे पारी सफळ संपूर्ण.
पूजा वगैरे झाल्यानंतर ह- आरती केली. आरती झाल्यानंतर मग इथे काकूंना बोलवलं ह- हळदी कुंकवासाठी. हळ हळदी कुंकू दिलं, ओटी दिली आणि त्यांचा नमस्कार केला. तर आम्ही पण त्यांच्या घरीच जाणार, त्यांनी पण आम्हाला बोलवलं होतं घरी, तर आम्ही त्यांच्याच घरी गेलो. आणि त्यांच्या इथे पण छान मस्त असा फुलोरा लावलेला होता.
सीता और गीता, सीता और गीता आहे.
या काकूकडे हळदी कुंकू झाल्यानंतर मग आम्ही गौरीकडे गेलो आणि गौरीच्या मोठ्या इकडे सुद्धा गेलो.
काकू पाय लागू द्या ना.
पुत्रवती भव.
Yes yes.
पोरगावती भव.
तर त्या होत्या गौरीची मम्मी आणि या गौरी गौरीच्या मोठे आहे, आमच्या अगदी शेजारीच राहतात. तर अम, यांच्या घरी आलो आम्ही आणि समर्थ राहत नव्हता म्हणून त्यांनी पटापट अ, हळदी कुंकू घेतला आणि लगेच निघून गेल्या. तर या दोघी काकूंनासुद्धा मला म स्वतः म्हणावं लागलं, काकू मला पाया पडू द्या म्हणून. लगेच दोघीजणी घाई गडबडीत निघाल्या. आणि काकूच्या घरची पूजा बघा किती छान मस्त अशी पूजा मांडली.
तुम्ही पातळ घालून स्वयंपाक करून राहिला मस्त, आणि ते पण छान मस्त अशा पोळ्या खेड्यातल्यासारख्या पिठलं. हा इकडे पान तुमची सुनबाई, पान सुनबाई पान तुमची. ईश ईश ईश, नजर वजर काढून घ्या तुमच्या सुनबाईची. आ
नजर गिजर काही काय लागत नाही.
नाही ना?
लागत नाही, नाही नाही लागत काही नाही लागत.
जमलं का लुगडं?
छान छान जमलं. कोण दिलं नेसून? तू छान नेसून दिलं.
मी कशी दिसते आजी?
तू पण छान दिसतो, तू दिसला दिसतो. दोघी छान दिसतात, ह्याही छान दिसतात.
छान दिसते ना?
दोघी छान दिसून राहिल्या ना.
मग आमच्या आजी
नाही तर काय तर.
आजीनं पकडलं नाच सुनेला उखाणं घ्या.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, तेजसरावाचं नाव घेते.
हम्म, हम्म,
सर्वां- सर्वांचा मान राखून राखून.
त्यांचा पण आणि सर्वांचा इंगळकर
फॅमिलीचा.
हा, ठीक आहे.
चला आता.
त्यानंतर आलो आम्ही इथे मंदिरामध्ये. तर मंदिरातसुद्धा फुलोरा लावलेला होता महादेवाच्या पिंडीवर आणि असं म्हणत होते की पाच अ, फुलोऱ्याचं दर्शन करायचं म्हणून म्हणून आम्ही अ, पाच फुलोऱ्यांचं दर्शन केलं आणि त्यानंतर घरी आलो. आणि घरी आल्यानंतर बाबांनी छान मस्त असं कॉम्प्लिमेंट दिला आईला.
काय झालं? बाबा, आई कशी दिसत आहे? आई कशी दिसत आहे?
एक नंबर.
एक नंबर दिसत आहे. द्या ना मग काहीतरी. आज हरतालिकेची पूजा केली ना तुमच्यासाठी, उपाशी आहे सकाळपासून, मग कालपासून ते फुलं पानं जमा केले ते ना फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, काहीतरी द्या लागते मग. गौराईचा दुसरा दिवस आहे आणि आज विसर्जन करावं लागतात गौरींना. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघू. आमची तयारी वगैरे सर्व झालेलं आहे. आमची तयारी वगैरे सर्व झालेलं आहे आणि हा जो ब्लॉग आहे हा कंटिन्यू राहणार आहे. मी एंड नाही केला, थोड्याच वेळेत एंड करीन, कारण गणपतीचा जो ब्लॉग आहे तो दुसरा शूट करणार. आणि हे बघा, सर्वांनी छान छा साड्या वगैरे घालून मस्त तयार झालो आम्ही. आणि आता इकडे आमच्या इथं गणपती हे या बाजूला बसते,
नाही बरोबर मधात ते ओढ बरं, थोडंसं ओढ बरं मधात.
या बाजूला गणपती बसते. तर ते डेकोरेशनचं सुरू आहे, तर हे डेकोरेशन करत आहे आणि दादा आम्हाला घेऊन जाणार आहे नदीवर गौराईचं विसर्जन करायसाठी.
तेच पकडणार.
आणि आमचे बाबा कुठं झालं का जायचं?
वरतो वरतो उभी होय, वरतो उभी होय, वरतो उभी होय, वरतो उभी होय.
किती आहे? तिघी चौघी पाच जणी आहे आपण.
त्यानंतर आम्ही इथे फोटोज वगैरे काढून घेतले थोडे आणि निघालो.
भारत माता की.
जय.
यायला यायला कोण पकडता? गिरीश उद्या
ते पंखे लावून दे दादा, मागचे पंखे लावून दे.
अक्षरा साईड
चांगलं दिसतंय का? ते दरवाजा बंद कर.
ब्लॉक आहे.
नाही, सर्वात मागचे.
शंभड बापा, आज काही पाहायचं कामच नाही.
हम्म.
मोबाईल पाडून दे.
गणपती.
गणपती बाप्पा.
तर पोहोचलो आम्ही पवनारला. पवनार ही जवळ पडते, त्याच्यामुळे आम्ही पवनारला येत असतो गौराई शिरवायसाठी. आणि मेन म्हणजे आम्ही ना <laughs> आज चप्पल घालून नाही आलो, तो पाय इतके भाजत होते भयानक. ऊन खूप होती, खूप जास्त ऊन होती, म्हणून आम्ही तयारी वगैरे काही केल्या नाही. तसंही संध्याकाळी करावंच लागते, गणपती बसते त्याच्यामुळे. तर म्हणून मग सकाळी थोडंफार काहीतरी असं केलं, नाहीतर भरपूर बाया छान मस्त असं सजून धजून आल्या होत्या, छान मस्त पातळ वगैरे घातलेले होते. तर आमच्या मागे स जरा थोडी धावपळ असते, सकाळी गौराई शिरवायचं आणि मग संध्याकाळी गणपती बसाय लगेच इकडून गेल्यानंतर गणपतीची तयारी करावं लागते. त्याच्यामुळे मग आम्ही सकाळी तेवढं काही करत नाही, नंतर मग संध्याकाळी छान मस्त तयारी वगैरे करतो. आणि तर सर्वात आधी इथे ना आल्या आल्या जागा बघावी लागली, कारण की कसं खूप जास्त गर्दी होती आणि तिकडे ना पाण्याकडे जाऊ नाही देत. आणि यावर्षी पाणी पण भरपूर होतं नदीला. तर इथे छान मस्त आता पहिलेपेक्षा छान सुधारणा झालेली आहे. इथे पायऱ्या वगैरे काहीच नव्हतं, यावर्षी छान मस्त असं पायऱ्या वगैरे झाल्या होत्या. तर मग आम्ही इथेच पूजा केली, नाहीतर आम्ही आत जात असतो थोडं तिकडे समोर, पण यावर्षी तिकडे जायची परमिशन नव्हती. मग इथेच आधी ज्या बाया येऊन गेल्या त्यांच्या त्यांना त्यांची पूजा होऊ दिली आणि नंतर मग आम्ही इथे पो बस पूजा करायसाठी. तर आणि ना इथे हवा खूप होती, त्याच्यामुळे ना दिवा बिलकुल राहत नव्हता. मग आरती आम्ही दोघींनी छान असं दिव्याला झाकून व्यवस्थित आरती करून घेतली आणि नंतर मग सर्व बायांना तिथे म्हणजे पाच, सर्व नाही पाच बायकांना हळदी कुंकू देऊन ओटी देऊन आम्ही पूजा पूर्ण करून घेतली. आणि नंतर इथे बघू शकतो तुम्ही गौराईंचं विसर्जन झालं आणि निघालो घरी जायसाठी. आणि माझ्या हातात जे आहे ते परडे आहेत, जे लग्नात न्हानोऱ्याच्या वेळेस असतात. तर त्याच याच्यावर गौराई गौरी गौराई जे आहे ते म्हणजे गहू जे आहे ते पेरले जातात मातीवर आणि त्यांच्या त्याची पूजा केली जाते. तर खूप ठिकाणी वेगवेगळं क आहे गौराईंचं पूजन वेगवेगळ्या प्रकारे आहे. तर आमच्याकडे असं आहे. आणि आजचा जो व्ह्यू आहे तो खूप छान दिसत होता नदीचा, म्हणजे जिकडून तिकडून असे मस्त झरणे वाहल्यासारखे दिसत होते. खूप छान मस्त असा व्ह्यू होता. आणि हो, व्हिडिओ थोडे लेट येत आहे कारण नेटवर्क प्रॉब्लेम होतं आणि तब्येतसुद्धा माझी बिघडलेली होती. आवाज पूर्ण माझा घसा बसलेला होता, त्याच्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करायला मिळत नव्हतं. म्हणून मग मी म्हटलं थोडं लेट टाकूया, पण नक्की टाकूया व्लॉग. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो गणपती आगमनाचा आहे, छान मस्त व्हिडिओ आहे. तुम्ही असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा.